आता बघा, मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगतो. तुम्हाला माहीत होतं की माझ्या खात्यात जे 400-500 रुपये आहे. मग मला रेल्वेकडून ते 500चं तिकीट आलं, 1000 रुपये झाले. आता एक मनुष्य आहे प्रकाश किरकिरे नावाचा, त्याचं वय आहे 82 वर्ष. किती वर्ष? तो मनुष्य दारू पित नाही, त्याला बायका बायका पोरं नाही, म्हणजे एक मुलगा आहे, बायको मेली, पण त्याने कधी मुलाचा सांभाळ नाही केला. पण तरी तो मुलगा काय करतो, महिन्याला 3000 रुपये पाठवतो की बाबा रेस्ट आपल्या वृद्धाश्रमात खा आणि तिकडेच मरा. तर असा हा मनुष्य दारू सिगरेट न पिता खरोखर म्हणजे सरस्वती पुत्र आहे. त्याला इतकं नॉलेज आहे देशातल्या या विविध संस्थांचं, युनिव्हर्सिटीचं, पण त्याला कॉमन सेन्स नव्हता. तो मनुष्य एकेकाळी नांदेड विद्यापीठाचा उपकुलगुरू म्हणून पण त्यानं काम केलं, पण ते सर्व्हिस नॉन पेन्शनेबल झाली. आणि मग आता या 82व्या वर्षात भीक न मागता किंवा काही व्यसन न करता अजूनही समजा तुमच्या तो संपर्कात आला, तुम्ही म्हटलं की काका मला इंडस्ट्री उघडायची आहे, सपोज तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये आहात, मग चला आपण त्या मंत्र्याकडे जाऊ, त्या सचिवाकडे जाऊ, माझी त्यांची ओळख आहे. असं ते विचित्र व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्याचा उदरनिर्वाह कसा चालतो, तर मग तुम्ही समजा काम करताना त्याला काही 100-500 रुपये, 1000, 2000 देता, किंवा तुमचं उत्तर प्रदेशमधून तो आला, तुमच्या एखाद्या जुन्या घरात राहतो, तुम्ही दोन वेळ जेवण देता. म्हणजे असं ते अजब व्यक्ती आणि वल्ली. आता मला त्या माणसाचा फोन आला, त्याला मी एक वर्षापूर्वी दम देऊन ठेवला की मला फोन करायचा नाही, पण तुम्हाला कधी काम पडलं तर मी तुम्हाला महिन्याला 200 रुपयापर्यंत मदत देऊ शकतो. आणि मी मागं 2-4 वेळा पाठवले, तर एक वेळा मग तो बोलला की नको साहेब आता नको, मला भागते. आज त्याचा 2-3 वेळा कॉल आला, मी झोपलेलो होतो, तर त्याने एका नंबरवर लिहून पाठवलं किंवा निलेश तिवारी 77 असा असा तसा तसा नंबर, म्हणजे त्याने तो मुद्दा लिहून पाठवला की त्याला म्हणजे पैशाची गरज असेल, मी लगेच माझ्या खात्यातनं 200 रुपये ट्रान्सफर केले. आता तुमच्याशी बोलण्याचा मुद्दा काय आहे, तर तुमच्याशी बोलण्याचा मुद्दा हाच आहे की I think you are job searching. आता तप सेवा समितीचं एक तत्व आहे की तुम्हाला जे काही उत्पन्न होतं त्यातलं एक दशांश तुम्ही देवाच्या नावानं द्या. आता हे तत्व जे आहे, ही जी मेरठची संस्था आहे, ही आपल्याला खूप मन लावून शिकवतं. आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे या प्रणालीमध्ये 1924 ते 44पर्यंत बद्रीनारायण त्रिपाठी, 44च्या पुढे 2005पर्यंत हृदयनाथ योगीजी, 1950 ते 2000पर्यंत स्वर्गीय अखिलेशजी महाराज यांनी याच्यावर अभ्यास केला, या तत्वांवर, म्हणजे सर्वच तत्वांवर, आहार हे ते. पण ही गोष्ट आहे अखिलेशजी महाराजनी सांगितलेली आणि आता प्रेझेंटली डॉक्टर गोपाल शास्त्री ही विद्या शिकवत आहेत. तर अखिलेश शास्त्रीने त्यांच्या जीवनात ही गोष्ट सांगितली. तर असं जे काहीतरी भिकारी त्यांच्या संपर्कात येतो, तर हे त्या भिकाऱ्याला म्हणत की तुझा एक दशांश तू देवाच्या नावाने देत जा. मग तो म्हणतो की गुरुजी, मी स्वतःच तर भीक मागतो. ठीक आहे ना म्हणे, जे भीक मागतो त्याच्यातला एक दशांश देत जा. मग असे 2, 4, 8 दिवस होऊन जातात. एका दिवशी संध्याकाळी तो भिकारी घरी येतो आणि कागदाच्या पुडीत काही 2-3 रुपये, म्हणजे 1950च्या कालखंडामध्ये we can imagine, तो ते अखिलेशच्या बायकोला म्हणतो, हे साहेबांना द्या. मग तो अनायासे अखिलेशजी महाराज बेडरूममध्ये असतो, ते काय आहे? म्हणते, महाराजजी, हे माझं 8 दिवसातलं एक दशांश. अरे पण म्हणे मला नको, मी तुला कधी मागितलं? म्हणे मला काय माहीत, तुम्ही मला काय शिकवलं की आपल्या कमाईतलं एक दशांश देत जा, आता तुम्हाला काय करायचं ते करा. मग ते अखिलेशजी महाराज काही बोलत नाही. पुढे तो भिकारी जो आहे असा एक दशांश त्यांना बरेचदा आणून देत राहतो. मग हे काय करतात की तेच पैसे त्याच्या हातावर ठेवतात वर्षभराने. त्याला म्हणतात, तुला सज्जन नागरिक व्हावं वाटतं ना, असं कर मग तू शाळेसमोर गोळ्या बिस्किटचा स्टॉल म्हणजे आपलं दुकान मांडत जा आणि मग नाही भागलं तर भीक मागत जा. तर तो भिकारी काय करतो मग असं गोळ्या बिस्किटचे चिंचा बोरं बिरून त्या शाळेसमोर बसतो. आता 1-2 महिने असं बसल्यावर तिथं काय होतं, त्या आसपासच्या लोकांच्या ओळखी होतात. मग हे समजा आता कोणी व्यक्ती सकाळी भाजीपाला आणत असेल, दिवसभर विकत असेल, दुसऱ्या दिवशी नवीन भाजीपाला आणावा लागतो. मग संध्याकाळी 4-5 वेळेस ते काय त्या भिकाऱ्याला म्हणजे दुकानदार होतो ना आता, त्याला म्हणतात आमच्याकडे एवढा एवढा भाजीपाला शिल्लक उरलेला आहे. मग तो एकदम समजा डाऊन भावात घेऊन टाक बाबा हा, कारण आम्ही नाहीतरी फेकून देणार, घेतो. तर मग हा भिकारी काय करतो, समजा तो 100चा भाजीपाला 10 रुपयात मिळाला, तो तिथं व्यवस्थित ठेवून देतो आणि सकाळी 6 वाजता ते दुकान मांडतो. त्याच्यामुळे आसपासच्या ज्या गरजू स्त्रिया असतात ते त्याच्याकडून भाज्या नेत राहतात. तर अशा रीतीने त्या भाजी व्यवसाय त्याचा जम बसतो. आणि मरता मरता तो त्या हिमाचल प्रदेश की काश्मीरमधला, आता ही जी कंपनी आहे लेस कंपनी किंवा बिकॉन्स कंपनी, पाकिटं बनवणारी, तसा उद्योगपती होऊन मरतो.
म्हणजे ही गोष्ट तुम्हाला सांगायचा हेतू हा की या तप सेवा म्हणजे new diet system, intermediate fasting तर अनेक संस्था शिकवतात, पण त्याचे ते प्रिन्सिपल जे आहेत खरे तप सेवा समितीचे, ते या मेरठच्या संस्थेत शिकवतात. आणि एक दशांश हे एक सुंदर असं एक उदाहरण आहे. तसंच अजून मला एक दशांशची, आता मी हे रेकॉर्डिंग थांबवतो, याची छान क्लिप होईल.